माजलगावात दारूसाठी पैसे मागणाऱ्या मुलाचा वडिलांनी केला दांड्याने खून. मुलाच्या खून प्रकरणात पत्नीने दिली पतीविरुद्ध फिर्याद. दारू पिण्यासाठी पैसे दे म्हणून आई वडिलांसोबत वाद घालणाऱ्या मुलाचा वडिलांनी डोक्यात लाकडी दांडा मारून खून केला. माजलगाव तालुक्यातील खानापूरमध्ये रविवारी सकाळी ही घटना घडली. खुनानंतर पळून जाण्याच्या तयारीत असलेल्या संशयिताला पोलिसांनी बसस्थानकातून अटक केली. रोहित गोपाळ कांबळे, 25, असे खून झालेल्या तरुणाचे नाव आहे. त्याला दारूचे व्यसन होते. त्याच्या वडिलांनाही दारूचे व्यसन होते. त्यामुळे दोघांमध्ये सतत वाद होत असे. सोमवारी सकाळीही तो दारू पिऊन आला होता. आणखी दारू पिण्यासाठी तो आई कांताबाई यांच्याकडे पैशांची मागणी करून त्रास देत होता. याला वैतागून वडील गोपाळ कांबळे यांनी त्याला दोन कानशिलात लगावल्या. बापलेकामधील वाद वाढत असल्याचे पाहून कांताबाई शेजाऱ्यांना वाद सोडवण्यासाठी बोलावायला घराबाहेर गेल्या. या दरम्यान गोपाळ कांबळे यांनी रोहित याच्या डोक्यावर वार केला. कांताबाई कांबळे यांच्या तक्रारीवरून गुन्हा दाखल झाला. व्यसनामुळे नात्यांमध्ये दरी. जिल्ह्यात अवैध दारूचे प्रमाण वाढले आहे. यामुळे गुन्हेगारी वाढत आहे. दारू पिण्यासाठी पैसे न दिल्याने खून करण्याची ही आठवड्यातील तिसरी घटना आहे.